ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. रिक्षातून प्रवास करणाऱ्या तरुणाला चाकूचा धाक दाखवत तब्बल 21,000 रुपयांची लूट करण्यात आली, पण पोलिसांच्या चाणाक्ष तपासामुळे आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्यात. या धाडसी कारवाईमुळे नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केलंय. शहरातील चोरीच्या वाढत्या घटनांमध्ये भर घालत 22 ऑगस्टला सायंकाळी आणखी एक धक्कादायक घटना घडली. अजयकुमार गौतम असे मित्रांसह श्रीराम चौक ते उल्हासनगर कॅम्प 5 सरकारी प्रसूतीगृहाजवळ रिक्षातून जात असताना रिअल टच दुकानाजवळ आरोपीने अचानक रिक्षा थांबवून शिवीगाळ व मारहाण केली. इतक्यावरच न थांबता त्याने चाकूचा धाक दाखवत फिर्यादी आणि त्याच्या मित्राकडून 21,000 रुपयांची रोकड हिसकावून घेतली. त्यानंतर रिक्षाचालकाला धमकावत स्थानकांच्या दिशेने फरार झाला. या घटनेनंतर विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तातडीने गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे उल्हासनगर कॅम्प 4 मधील सर्टिफाय स्कूलजवळ पोलिसांनी सापळा रचला. संजय राठोड याला अटक केली आहे. त्याच्याकडून लुटलेली 21,000 रुपयांची रोकड आणि गुन्ह्यात वापरलेला चाकू जप्त केलाय. राठोडला न्यायालयासमोर हजर केले असता त्याला पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा घडला होता. यामध्ये दिनांक 22/8/2025 रोजी सदरच्या आरोपीने या रिक्षामधील इतर सहप्रवाशांना चाकूचा धाक दाखवून लुटले होते. त्यांचे जवळपास 21,000 रुपये त्यांनी ओढून नेले होते. त्या अनुषंगाने विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अधिकारी कर्मचारी तपास करत होते. गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या अनुषंगाने त्यांनी सदर जो अनोळखी आरोपी होता त्याची ओळख पटवली आणि त्याला आज रोजी गुन्ह्यात अटक केलेली आहे. गुन्ह्यात वापरलेले हत्यार, त्यानंतर त्यांनी जबरीने नेलेले 21,000 रुपयाची रक्कम जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे. पुढील तपास जे आहे ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी करत आहेत. यामध्ये या इसमावरती आणखी काही गुन्हे आहेत का याचीही तपासणी करत आहे.